नमस्कार, मला एक व्हिडिओ प्राप्त झाला होता. हा व्हिडिओ आहे कातरवाडी गावातला. त्या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती हा इथं जे रोड बनलेला आहे, डांबर रोड आहे, माझ्या मागे बघता तुम्ही की डांबर रोड बनलेला आहे, तो रोड अक्षरशः हातानं असा उकरत आहे. तर आपण ते व्हिडिओ बघितला आणि इथं त्याची सत्यता पडताळण्यासाठी आलो. हे बघा, तुम्ही बघू शकता की किती खराब रस्ता आहे तो, पूर्ण अक्षरशः हातानं हा रोड पूर्ण निघत आहे. आणि याच्या खाली बघू शकता तुम्ही, कोणतंही मटेरियल किंवा कोणतीही यांनी टाकले नाही, सरळ याच्यावर डांबर टाकून हे रोड बनवलेला आहे. या संबंधित ठेकेदाराने थातूर मातूर करून हा रोड बनवला. इथले आपले गावकरी मंडळी आहेत, त्यांनी आपल्याला सांगितलं होतं की साहेब, हे रोड अत्यंत खराब आहे आणि हा रोड एका पावसातच सगळा रोड निघून जाईल आणि बऱ्याच वर्षानंतर हा रोड बनलेला आहे इथे. तर आपण त्यांच्याकडून थोडंसं आपण जाणून घेऊ की त्यांचं काय म्हणणं आहे. का नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार सर. कुशाल नारायण चव्हाण.
बरं, हे जे रोड बनला तो किती दिवसापूर्वी बनलेला आहे?
झाले नाही 4-5 वर्ष नाही झाले, कमीत कमी 20 एक वर्ष झाले असं.
नाही नाही नाही, हा जो डांबर रोड बनलेला आता, हा वरचा, हा कधी बनला?
4-5 दिवस झाले. 5 दिवस.
4-5 दिवस बनला ना. तर हे जेव्हा हे निघायला, हे केव्हा लक्षात आलं तुम्हाला?
आम्ही प्रत्यक्ष पाहिलं त्याला, उचलून पाहिलं असं उकलून, पण त्याच्यात मटेरियल एकदम खूप कमी आहे आणि फक्त 1 ते 1.5-2 इंच आहे ते त्याचं काम. कमीत कमी आपल्याला नाही का 4-5 इंच पाहिजे होता. मटेरियलचा वापर खूप कमी आहे याच्यात.
6 इंच पाहिजे.
हो, आणि
तर तुम्ही याच्याबद्दल काही ठेकेदाराला किंवा कोणाला सांगितलं नाही का?
बोललो बोललो 2-4 वेळेस बोललो आणि ते काय ठेकेदार तेवढं येत नाही, बाकीचे लोक असते ते येते.
काय म्हणे?
बाकीचे लोक म्हणजे त्याचं हे कोणाच्या हाताखाली
ते बीके बीके बीके, हा बीके,
बीके आहे ते पाहणारा, हा
अच्छा
बीकेचा हे बीके ठेकेदार आहे, बीके ठेकेदार.
सुपरवायझर आहे. हो हो हो, 2-4 वेळेस आम्ही रोड फोडून पण त्याला दाखवलो आम्ही.
बीके ठेकेदार आहे ना, त्याचं सुपरवायझर.
हो, तर मग ते एवढ्यात थोडा केलं काम, पण अजून आपण पाहिलं तर निघून राहिले, अजून मटेरियल कमी आहे.
तर तुम्ही बघू शकता. तर तुम्ही जेव्हा ही रोड जे मला व्हिडिओ भेटला होता त्याच्यामध्ये हे रोड फोडताना आहे, तर याबद्दल तुम्ही जे रोड फोडला ते हातानं असं निघत आहे की तुम्हाला जोर लावा लागेल?
हा. नाही, जोर नाही लावायचा, हातानं निघत आहे एकदम.
नाही नाही, हाताने निघतच आहे.
हात टाकलं खाली की अदरच आहे.
तुमच्या समोरच काढून पाहिलं.
एक एक काढून दाखवू शकता का अजून थोडं?
हे
काही त्याला
हे बघा, हे रोड इकडं निघत आहे.
बघा हे.
इकडे बा.
हे बघा, हे पूर्ण रोड हे हातानं काढल्या जात आहे. किती निकृष्ट दर्जाचं आणि किती कशी क्वालिटी आहे या रोडची आपण हे बघू शकतो. पण या रस्त्यासाठी आपल्यासोबत जे आहेत, काका आपलं नाव?
सुनील राठोड.
सुनील राठोड आहे, त्यांच्याकडून अधिक माहिती या रस्त्यासाठी घेऊ. का या रस्त्यासाठी तुम्हाला काय माहित आहे?
या रस्त्याचा जो आहे समजा एक वर्षापूर्वी हे खडीकरण झालेलं आहे.
या डांबराच्या खालचं खडीकरण.
खालचं खडीकरण जो आहे तो जेव्हा झाला होता त्यावेळेस आपण याला समजा फोडतो ना रोडला, तो जास्तीत जास्त त्याची जे लिमिट असते शासन जे दिलेलं आहे बांधकाम विभागानं त्यानुसार तो पण काम झालेला नाही आहे.
हो.
तो कसं तरी वरून कसं तरी काम केलेलं आहे समजा, निमित्त मात्र थातूर मुतूर काम झालेलं आहे. जे आता डांबरीकरणचा वरचा जो का कोटिंग आहे, टॅपिंग म्हणते याला, ते टॅपिंगचं जे आहे त्याच्यावर खालून आपण डांबरीकरण डांबर जे टाकतो तो डांबर पण तो एकदम नॉर्मल वापरलेला आहे. जेवढा वापर करायचा तेवढा वापरलेला नाही आहे. आणि जेवढा आपल्याला ह्या काम जो आहे समजा डांबरीकरणचा तो अर्धा इंच पण झालेला नाही, एक इंच पण काम नाही आहे समजा. शासनाचा जो समजा नियम आहे आणि कालावधी याचा जो असते, जे याची जे लिमिट असते कामकाजाची ते पण झालेली नाही आहे. पूर्ण निकृष्ट काम आहे हे.
हे रस्ता
गावकऱ्यांनी आम्ही सांगितल्याप्रमाणे त्यांचं म्हणणं काय, जे आम्हाला जे नियमात बसते तेवढं काम आम्ही केलेलं आहे. आणि हा 7.5 ते 8 कोटीचं काम आहे.
अच्छा.
आम्ही पेपरमध्ये पण बघितलेला होता. मोहा नंदपूर मोहाचा रोड आणि काटखेड फाटा ते बोरीपर्यंत हा 7.5 कोटीचा काम आहे.
हो.
ते 9 कोटीचं काम होतं कुठचा मोहाचा. हे सोबत टेंडर निघालेले होते. ते काम पूर्ण झालं गेल्या वर्षी, त्याला एक वर्ष पूर्ण झाले. या रोडला एक वर्ष थांबलं हे काम समजा. आणि कुठं कुठं जे पूल आहे ते पूल आमचे ब्रिज सारखे होते समजा. ते कुठं कुठं ते पाईप टाकलेले आहे, तो 3-4 ठिकाणी पाईप टाकलेला आहे. त्याच्या पण जे पूल जे आहे रोडची जे रुंदीकरण असते त्या प्रकारे आणि त्याची हाईट असते त्यानुसार ते काम झालेलं नाही आहे. ते त्यांच्याच मतानं केलेलं आहे पूर्ण ठेकेदारानं.
अच्छा.
ठेकेदाराने आम्ही वारंवार त्यांना रिक्वेस्ट केलं सुपरवायझरला. त्या दिवशी मी पण बोललो तिथं, काम चालू होतं त्यावेळेस, नाही हमारे इसमें जो भी है वो हम सीधा सीधा कर रहे बोले, इसमें कोई दखल करने का नहीं बोले. जेवढं काम आमच्या ते शासन दिलेलं आहे त्यानुसार आम्ही करून राहिलो म्हणते. आणि त्या प्रकारे आम्हाला काम दिसून नाही राहिलं. मी उकलतो याला, बरोबर आहे.
खोला.
त्यांना आम्ही सांगितलं तर हे
त्यांचं म्हणणं काय होतं?
त्याचं म्हणणं असं होतं, हे कलेक्टर पर्यंत जरी तुम्ही सांगितलं म्हणे तर हे काम म्हणे आम्ही टेंडरनुसारच करून राहिलो म्हणे. याच्यात आमच्याजवळ जे एस्टिमेट आहे त्या एस्टिमेटनुसार काम आहे म्हणे. मुंडी माहिती हे एस्टिमेटनुसार आम्ही काम केलेलं आहे म्हणे. हे एस्टिमेटमध्ये असं काम सांगते का आपल्याला शासन? शासन याच्याकडे दुर्लक्ष काऊन करते? लक्ष द्यायला पाहिजे. जेई जो असते मूल्यांकन अधिकारी डिपार्टमेंटचा, त्याचं काम आहे इथं येऊन स्वतः पाहणी करायची. बरोबर आहे?
निरीक्षण करणं, तपासणी करणं.
हा, ते काम त्याचं आहे, हे आपलं नाही आहे. जनतेने वारंवार यांना समजा सांगून राहिले तर तेव्हा आपल्याकडे लक्ष देऊन नाही राहिले. हाच नाही, आपल्या मागच्या वेळेस ते कोंदरी वाकांचा रोड झाला होता, तो बी रोड असा याच प्रकारे होता. हे पहा बरं, हे किती वर्ष टिकू शकते? याच्या टिकाची काय हे गॅरंटी किती वर्षाची आहे? हे 6 महिने तरी जाते का रोड? हे आता आपण हाताने उकलून राहिलो समजा, याला काय ताकद लागून राहिली का?
एका पावसात जाईल नाही?
मग एका पावसात नाही, पावसाच्या अगोदर जाऊ शकते, अशी याची लिमिट नाही आहे. हे 10 रुपयाचा लाईट असते आपल्याला, LED भेटते गॅरंटी, याची गॅरंटी वॉरंटी नाही आहे. हे केव्हाही जाऊ शकते.